लाईट लावजा जा.
शोल्डर 11.5.
छाती माप. इथनं घ्यायची, 2 इंच मोहर जोडायचं.
छाती माप किती आहे? 8, 11.5. हो, छाती माप 11.5.
आता हे जर दुसऱ्या बायशाने जर बघून तुमचं केलं, हे माप घेतलं, त्यांना कळेल का माप घ्यायचे?
कळतंय, कळतंय. नाही कळायला काय झालं काही तर आधी लिहून घेतलंय असं मोजून. आणि आता इकडे चालू आहे कापायचं.
पहिल्यांदा काय मोजलं तुम्ही?
आम्ही पहिल्यांदा जम्परची मापं काढली, कोणाच्या मापाने शिवायचं आहे त्याच्या.
अरे पण हाय असं शिवायचं म्हणल्यावर ना.
हाय असं म्हणजे
आता एखादा डायरेक्ट बाईज मापच माहीत नाही तुम्हाला.
मग जम्पर काय उगं देते ती काय कशाला देते ती? मापासाठीच देते ती.
मग त्यांचंच माप कसं काढायचं ह्यात शिकव ना, तुम्ही सांगा ना बा.
माप काढायला.
तिथं त्या लेडीजला कसं कळणार आता तुमचा व्हिडिओ बघणार ते तर. ही काय काय केले ती ही कशात माप घेते ती सांग.
ही जम्परच ही केलंय हो.
तर त्यांनी नुसतं रेषा वाढलेलं बघाय.
नाही नाही, हे काय इथं माप लिहून ठेवली हो बाई.
तिथं बघू, तिथं इथं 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 ते कसं.
आता हे काय घ्यायचं?
शोल्डर.
आता हे शोल्डर मला पण येत नाही, मी पण शिकायला लागली.
11च्या निम्मे 5.5. 5.5, 5.5 तर 3 इंच.
वहिनी शिकवते मला, शिकायला लागली मी पण. हां, 5.5 ते
3 इंच ठेवायचं.
3 इंच ठेवलंय. हे माझं ब्लाऊजचं माप काढलंय. पुढचा गळा 5.5. बाई अशा आखून घ्यायला लागली त्या. ते मला पण काय येत नाही, ते म्हणल्या बसून बसून शिकवते मापं काढायची. मग आता घ्यायला लागलो आम्ही मापं काढून.
गळ्याची माप, मोंढा, हाताचा मोंढा.
आता काय हाताचा मुंडा काढायला लागले ते वाटतं.
5.5.
5.5 आहे.
ती बघा, त्यांनी तसं आखून घेते त्या. मग ती कापा येते वाटतं आखल्यावर बरोबर मापानं.
गळ्याला नीट गोलाकार काढण्यासाठी 1 इंच घ्यायचं.
तेव्हा ती काय काय सांगते त्या गळ्याला नीट आकार काढण्यासाठी. तेव्हा ती तशी आता आखून घ्यायला लागली त्या.
1 इंच.
1 इंच आखायला लागली त्या.
शेप देण्यासाठी.
शेप देण्यासाठी ती आता हो ही अशा आखून घेते त्या.
मुंड्याला 1 इंच आडवी रेघ वाढायची, 1.5 इंच.
हो, ही मुंड्याला अशी आडवी रिंच वाढायची.
1.5 इंच.
हो, ही असं आखून घ्यायला लागली त्या सगळं ती आधी.
अरे मम्मी, तिकडे बघ.
हो, हे असं आखते त्या. हो, हे असं आखून घेतलंय सगळं.
ही ब्रापट्टीला 2 इंच सोडायचं.
हे ब्रापट्टीला 2 इंच सोडायचं. हो, ते तिथनं सोडलंय 2 इंच.
मला हे वाटत नाही सर का तुला तुला येईल आणि तू शिवचेल.
तुम्ही शिवायच्या आधीच मोड पाया घालायला लागला काय, शिकायच्या आधीच.
मला तर याचं काहीच कळलं नाही, कुठल्या रेषा कुठं ओढले त्यानं काय केले.
अरे मला ते समजून.
तुम्हाला कळाय काय? तुम्ही बाई आहे काय का तुम्ही शिवणार आहे?
छान छान छान.
हे बघ, जे बायला येते ती गड्याला येत नाही असं नाही, सगळं येतंय.
ऐक, इथं 4 इंच ठेवायचं, इकडे बघ.
ती 4 इंच कुठे ठेवायचं ती बघ. माझ्याकडे कॅमेरा करू नको.
4.5, 4.5 इंच आहे का?
हां.
इथं 1 इंच असा रेष वाढायची.
नाहीतर काय करीन माहिती आहे का, अशी पिवळी करीन, पिवळी हळद लावून.
तुम्हाला असे हळद अशी असे
इथं 1 इंच घ्यायचं, ही डाच मारायला. इथं 2 इंच ठेवायचं. झालं की 2 इंच ह्या रेषेपासून.
झालं. अगोदर ती सगळ्या रेषा मारायच्या आणि परत आखून घ्यायचं.
हां, आधी सारा आखून घ्यायचं ना. ही काय पाठवू बिटवू नका, हिडू नुसतं तुमचे तुम्ही बघा.
नाही नाही, पाठवते कशाला, नुसतं आमच्या आम्ही बघतो.
आता ते नुसतं ते यूट्यूबला टाकायचं, ते बघत नाही कोण.
हे सगळं आखून घेतलं हे सगळं.
पाठवते कशाला ग?
गोलाकार देऊन घ्यायचा असा.
असं गोल आकार देऊन घ्यायचा.
झालं.
मला येतील का एवढ्या रेषा मारायला?
रेषा काढायच्या काय ओढ आहे हे? झालं याला.
नाही पण ते
आता उद्याचाच व्हिडिओ ही रेषा तू कशी मारते आणि तीच बघू आपण.
बघू बघू. लई राहिलं थोडंफार तरी वाकडे तिकडे कसं तर.
सरळ.
मिशनीचा पायडा मारा येत नव्हता, ती शिकली आणि रेषा मारायला त्याला काय.
तर 7,000ची मिशन 1,500ला आता कोण मागणार आहे? हे काय गेलं तर.
टोपी टोपी घालूंगी, टोपी टोपी घालूंगी.
हवाई अशा कातरून घ्यायला लागले ते आता. होय,
मैं आ गई बस.
कात्री पण काय लई मोठी नाही, बारकीच आहे.
अरे तुम्ही माझी दाढी करायची का तर घेतली का काय? मशीनची का तर कुठं आहे?
मशनीच कातर नाही आता सध्या तरी आपल्याकडं, हीच कातर आहे.
अरे बरोबर आहे,
बात केलं.
पेपर कापायला हीच कातर लागते ना.
हां, होय, असं कातरून घेतलंय सगळं.
मग माझी मी चित्र काढायला लागले, माझ्या काढू द्या नाही.
ते ए ते लाव गेला का?
मम्मी, माझे मी चित्र काढायला लागले, माझ्या काढू द्या नाही.
तिकडं बाहेर बसून काढ जा. हो आहे.
ए ए लगा ए पोरा तिला काढ दे, अभ्यास कर जा, चल उठ.
होय, असं कातरून घ्यायला लागले त्याचे सगळं.
सोने तो अभ्यास कर, बाहेर बस, तिथं बाजल्यावर बस, बाहेर गार हवा येते. त्यांना फॅन लावा म्हणतो तर ऐकते त्या कुठं.
आता लावली ग फॅन. आता
अगं ही पेपर उडते आता ग. होय, अशा कातरून घ्यायला लागले ते आता कशा.
खाली चटई बिटाई हातरायची काय नाही.
कोण काय काढाले बघ की बघ.
मला इथं हे करू नको.
आता बघा, ही आमच्या वहिनीनं माप काढून दिली ती अशी. ही मागचा भाग, ह्याला काय म्हणते ती काय माहीत नाही. ही कटोरी आणि ही ब्रासकट पट्टी आणि ही भाई माप. तर एवढी आमच्या वहिनीनं आता ही काढून दिले मला. तर आता बघू मी ह्याच्यावर हे माप ठेवून ब्लाऊज कट करून तुम्हाला दाखवते शिवून जमतोय का नाही ते बघूया आता. तोपर्यंत आता ब्लॉग लय मोठा झाला, इथंच थांबूया. Bye bye.